नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर मी सविता. तर आज माझ्या किचनमध्ये काय स्पेशल होणार आहे तर चला बघूया मग. बघा, तर आज मी काय स्पेशल बनवणार आहे, तर मी आज बनवणार आहे उपवासाचं फ्रूट कस्टर्ड. आता त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे तर बघा, मी घेतलेलं आहे इथे दूध घेतलेलं आहे. आता हे दूध मी आटवायला ठेवणार आहे गरम करायला. आणि अजून मी इथे थोडंसं दूध घेतलेलं आहे एक पेलाभर. हे मी गरम करून थंड झालेलं दूध घेतलं आहे. इथे घेतले आहे ड्रायफ्रूट. याच्यामध्ये मी काय काय घेतलं आहे, इथे घेतले आहे मी बदाम, काजू, किसमिस आणि हे घेतले आहे थोडे खजूर. हे मी बी काढून वगैरे असे घेतले आहे, त्यातलं बी काढून टाकलंय. आणि जे आपल्या घरामध्ये असेल ना फळं, ते फळं आपण आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचे. तर मी घेतलं आहे सफरचंद घेतला आहे, डाळिंब घेतला आहे, मोसंबी घेतला आहे आणि केळी घेतलेली आहे एक. आणि द्राक्ष असेल तर आपण याच्यामध्ये द्राक्ष पण टाकू शकतो, खूप छान लागतात ते. पण आता सीझन नाहीये म्हणून मला काही द्राक्ष भेटलेले नाही. पेर असेल तर पेर पण आपण टाकू शकतो. हे फ्रूट आता मी छान सगळे व्यवस्थित बारीक कट करणार आहे, डाळिंब सोलून घेणार आहे. आणि आता हे बघा, आता हे जे ड्रायफ्रूट आहे ना ते मी आता एका बाउलमध्ये याला मी भिजत ठेवणार आहे. आता आपले नवरात्रीचे उपवास चालू आहे आणि सारखं रोज आता ज्यांचे 9 दिवसाचे उपवास आहे त्यांनी सारखं सारखं ते साबुदाणा भगर खाऊन खाऊन कंटाळा येतो किंवा पोटालाही त्रास होतो. आणि कधी कधी असं 9-10 दिवसाचे उपवास येतात तर आपल्याला थोडं अशक्त झाल्यासारखं पण नंतर नंतर वाटतं 4 ते 5 दिवसानंतर. तर त्याच्यासाठी ना हे कस्टर्ड एवढं सुंदर आहे आणि खूप पौष्टिक पण आहे, म्हणून हे एकदा नक्कीच ट्राय करा तुम्ही बनवत नसाल तर. हे आपलं उपवासाचं आहे, यात आपण कुठली बाहेरची कस्टर्ड पावडर नाही वापरणार आहे. आणि याच्यामध्ये असं दूध टाकायचं आणि हे आता चांगलं आपलं दूध आपण आटायला ठेवणार आहे ना तोपर्यंत याला मी असं छान भिजत ठेवणार आहे. याला आता कमीत कमी मी अर्धा तास तरी व्यवस्थित भिजून देणार आहे. आणि आता हे जे दूध आहे ना आता मी हे ठेवते गॅसवरती गरम करायला. हे दूध मी चांगलं व्यवस्थित आटून देणार आहे. आणि बाकी आता पुढची रेसिपी आपण बघूयाच. हे बघा, आता आपलं चांगलं याला आता अर्धा तास मी चांगलं भिजून दिलेलं आहे. आणि आता हे असं व्यवस्थित चांगलं भिजलं आहे, बघा कसं फुगून वर आलेलं आहे. तर आता याला आहे ना मी मिक्सरमधून छान असं बारीक चिकन दळून घेणार आहे. आणि दूध जे मी गरम केलं होतं ना हे आटवून मी फ्रीजला ठेवलं होतं, तर दूध पण इकडे आपलं असं थंड झालेलं आहे. फ्रीजमध्ये मी नंतर आटवलं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तर आता हे छान असं थंड पण झालेलं आहे. तर चला मग आता आपण पुढे बघूया ही पुढची रेसिपी.
आता हे बघा, मी छान अशी बारीक याची चिकन पेस्ट दळून घेतलेलं आहे. हे असं छान एकदम बारीक दळून घ्यायचं. तर आता हे ना मी दुधामध्ये मिक्स करणार आहे. तर आता हे आपण दूध घेते मी इकडे. आता ना हे दुधामध्ये ना मी केसरच्या 1-2 काड्या टाकलेल्या आहे. तर हे आपलं व्हिडिओमध्ये दाखवायचं माझं राहून गेलं आहे, पण मी हे नंतर टाकलं. आता हे वाटलेली जी पेस्ट आहे ना ही सगळी मी याच्यामध्ये टाकून देते. हे बघा, ही पेस्ट आहे ना आता सगळी टाकून झाली आहे आणि हे आता व्यवस्थित सगळं एकजीव करून हलवून घ्यायचं. व्यवस्थित ते दुधामध्ये सगळं छान मिक्स करायचं. आणि आता जे आपण घेतलेले होते ना फ्रूट, ते मी सगळे असे बारीक छान कापून घेतलेले आहे. इथे मी सफरचंद घेतलेला आहे, डाळिंब घेतलेला आहे, केळी कापून घेतली आहे आणि ही मोसंबी घेतली आहे. तर चला मग आता हे एक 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 सगळं आपण याच्यामध्ये टाकायचं. हे बघा, आता आपलं किती छान झालेलं आहे. आणि आता तुम्हाला जर अजून थंड हवं असेल ना तर याला अजून आपण असं 5-10 मिनिटं फ्रीजमध्ये 10-1 मिनिटं ठेवा, कारण ऑलरेडी आपण दूध गरम झालेलं आपण हे केलेलं आहे. बघा, हे आता आपलं उपवासाचं कस्टर्ड असं छान रेडी झालेलं आहे आणि आता आपण हे खाऊ शकतो. हे बघा, आता तुम्ही बघू शकता हे कसं झालेलं आहे. आणि मी हे आता आहे ना खाण्यासाठी काढून घेतलेलं आहे. आणि जेवढं थंड हवं होतं ना तेवढं थंड हे आहे मला, आणि बाकीच्यांना जरा जास्त थंड हवं म्हणून बाकीचं मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, तुम्हाला जर आवडली असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बाय.